आपल्या किचनमध्ये रोज वापरल्या जाणारा एक पदार्थ. पण विचार करा, त्यात कितीतरी रहस्य दडलेली असू शकतात. आज आपण अशाच एका मसाल्याबद्दल बोलणार आहोत, जो फक्त जेवणाची चव नाही वाढवत, तर आपल्या आरोग्यासाठी एक खजिनाच आहे. चला तर मग उलगडूया काळ्या मिरीचे हे आयुर्वेदिक रहस्य. मसाल्यांचा राजा. आयुर्वेदात काळ्या मिरीला ही उपाधी दिली आहे आणि हे काही उगाच नाही बरं का. या नावामागे आहे तिचे जबरदस्त औषधी गुणधर्म. याच गुणामुळे तर ती सगळ्या मसाल्यांमध्ये उठून दिसते, अगदी राजासारखी.
पण मग प्रश्न येतोच की या राजाला स्वयंपाकघरात एवढा मान का बरं मिळाला असेल? चला, आपण तेच तर जाणून घेणार आहोत. बघूया तरी हा छोटासा दिसणारा दाणा आपल्या आरोग्यासाठी किती मोठा खजिना ठरू शकतो.
सगळ्यात आधी ना एक बेसिक गोष्ट समजून घेऊया. आयुर्वेदानुसार काळ्या मिरीचा स्वभाव आहे उष्ण. म्हणजे काय, तर ती गरम प्रवृत्तीची आहे आणि याच उष्णतेमुळे ती आपल्या शरीरातले कफ आणि वात दोष बॅलन्स करते. खरं तर तिच्या सगळ्या फायद्यांचं मूळ इथेच आहे.
बरं, मग ह्या उष्ण स्वभावाचा सगळ्यात पहिला आणि डायरेक्ट इफेक्ट कुठे दिसतो माहितीये? तो दिसतो आपल्या पचनसंस्थेवर. चला बघूया तरी ही काळी मिरी आपल्या पोटासाठी काय जादू करते ते.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे बघा. काळी मिरी काय करते, तर ती थेट आपल्या पोटातल्या पाचक रसांना म्हणजे डायजेस्टिव्ह एन्झाईम्सना उत्तेजित करते. विचार करा, यामुळे आपलं डायजेशन किती सोपं आणि भारी होत असेल.
आणि समजा भूकच लागत नसेल तर त्यावर पण एक सोपा घरगुती उपाय आहे. काय करायचं? थोडा आल्याचा रस घ्या, त्यात जरासं मध आणि चिमूटभर काळी मिरी पावडर टाका. बस, हे मिश्रण भूक वाढवायला जबरदस्त मदत करतं.
आणि अपचन किंवा गॅसचा त्रास होत असेल तर त्यावरही उपाय आहे आपल्याकडे. फक्त कोमट पाण्यात चिमूटभर मिरी पावडर आणि लिंबाचे 2-4 थेंब. झालं. हे साधंसं मिश्रण आहे ना, ते पोटातली ती फुगी आणि गॅसपासून लगेच आराम देतं. खरंच किती साधा आणि किती इफेक्टिव्ह उपाय आहे हा.
पचनसंस्थेनंतर आता वळूया श्वसन संस्थेकडे. इथे तर काळी मिरी एका गार्डियनसारखं काम करते. सर्दी, खोकल्यासारखे जे नेहमीचे पण त्रासदायक शत्रू आहेत ना, त्यांच्यापासून आपल्याला वाचवते.
खोकल्यावर तर हा अगदी पारंपरिक आणि हमखास लागू होणारा उपाय आहे, सगळ्यांना माहीतच असेल. एक चमचा मध घ्या, त्यात थोडी मिरीपूड मिसळा आणि हळूहळू चाटत राहा. घशातली ती जी खवखव असते ना, ती लगेच कमी होते. आणि सर्दी किंवा कफ झाला असेल तर आठवतंय हळदीचं दूध? त्यात फक्त थोडीशी काळी मिरी पावडर टाकायची. हे काय करतं, तर छातीत जो कफ जमा झालेला असतो ना, तो बाहेर काढायला मदत करतं. मिरीच्या उष्णतेमुळे तो कफ पातळ होतो आणि आपल्याला एकदम बरं वाटतं.
पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. काळ्या मिरीचे फायदे फक्त पचन आणि श्वसनापुरतेच मर्यादित नाहीत, ती आपल्या पूर्ण शरीरावरच पॉझिटिव्ह इफेक्ट करते. अगदी वजन कंट्रोल करण्यापासून ते आपली इम्युनिटी वाढवण्यापर्यंत. चला बघूया हे कसं काय होतं ते.
आता ही गोष्ट अनेकांसाठी खूपच कामाची ठरू शकते.
काळी मिरी शरीराची चयापचय क्रिया म्हणजेच मेटाबॉलिझम वाढवते आणि त्यामुळे वजन नियंत्रणात ठेवायला मदत होते.
आणि यामागे ना एक सॉलिड सायंटिफिक कारण आहे. काळ्या मिरीमध्ये पायपेरिन नावाचा एक ॲक्टिव्ह कंपोनंट असतो. हाच तो मॅजिकल घटक आहे जो मेटाबॉलिझम वाढवतो आणि शरीरातली एक्स्ट्रा फॅट बर्न करायला मदत करतो. म्हणजे हे काही फक्त IQ नाहीये, यामागे सायन्स आहे.
एवढंच नाही, काळी मिरी आपल्या इम्युनिटीसाठी एका बूस्टर डोससारखं काम करते. ती अँटीऑक्सिडंट्सने भरलेली आहे, त्यामुळे आपलं शरीर आतून मजबूत होतं आणि जे वारंवार इन्फेक्शन्स होतात ना, त्यांच्यापासून आपला बचाव होतो.
आता बघूया काळ्या मिरीचा आणखी एक महत्त्वाचा गुणधर्म, तो म्हणजे वेदना आणि सूज कमी करण्याची तिची जबरदस्त क्षमता. तिच्यामध्ये ना अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म आहेत, म्हणजे ती सूज कमी करते. त्यामुळे सांधेदुखीसारख्या त्रासात खूप आराम मिळू शकतो. एक सोपा उपाय म्हणजे तिळाच्या तेलात थोडी मिरी पावडर टाकून ते तेल कोमट करा आणि सांध्यांवर मसाज करा. वेदना कमी व्हायला नक्कीच मदत होईल. आणि हे माहितीये का, दातांच्या आरोग्यासाठी सुद्धा काळी मिरी खूप कामाची आहे. समजा दात दुखत असेल किंवा हिरड्यांमधून रक्त येत असेल, तर मिरी पावडर आणि थोडं मीठ एकत्र करून हिरड्यांवर अगदी हलक्या हाताने चोळा. आराम मिळू शकतो.
आता इतके सगळे फायदे ऐकल्यावर साहजिकच वाटेल की काळ्या मिरीचा वापर भरपूर करावा. पण थांबा जरा, लक्षात ठेवा, हा एक राजा आहे आणि राजाचा वापर काही नियमांनुसारच करायला हवा. चला, हे नियम काय आहेत ते समजून घेऊया.
पण एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, की काळी मिरी खरंच सगळ्यांसाठी चांगली आहे का? याचं उत्तर माहीत असणं खूप खूप गरजेचं आहे. तर हे लक्षातच ठेवा, मिरी खूप गरम आहे, त्यामुळे तिचा जास्त वापर नको, नाहीतर पोटात जळजळ होऊ शकते. ज्यांना ॲसिडिटी किंवा अल्सरचा त्रास आहे ना, त्यांनी तर ती जपूनच वापरायला हवी. आणि हो, उन्हाळ्याच्या दिवसात तिचं सेवन कमी केलेलंच चांगलं. आज आपण काळ्या मिरीचे कितीतरी अद्भुत गुणधर्म पाहिले, पण जाता जाता एक विचार नक्की येतो मनात. आपल्याच किचनमध्ये असे आणखी किती राजे लपले असतील, नाही का, ज्यांची ताकद आपण अजून ओळखलीच नाहीये. जरा विचार करा यावर.